मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony.
हे सिडको आणि राज्य सरकार आणि नवी मुंबई महानगरपालिका ही आता बकासुराच्या भूमिकेत गेली की काय असा समज संपूर्ण नवी मुंबईकरांचा झालेला आहे. पाच एकरचा भूखंड जो सिडकोच्या डीपीमध्ये असतो तोच नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रारूप विकास आराखड्यात असतो, तोच भूखंड गार्डन, पोलीस स्टेशन, ज्येष्ठ नागरिक केंद्र, दिव्यांग केंद्र आणि मैदान याच्यासाठी स्वतः राज्य सरकार तो संपूर्ण विकास आराखडा मंजूर करते आणि त्यानंतर त्याचं ऑक्शन होतं. ही Maharashtra तली आणि देशातली पहिली घटना असेल की राज्य सरकारने जो विकास आराखडा नवी मुंबई महानगरपालिकेचा मंजूर केला आहे तरीसुद्धा त्याचं ऑक्शन होऊन गामी नावाच्या बिल्डरला हा पाच एकरचा भूखंड पंधराशे कोटी रुपयात विकण्यात आलेला आहे. इथे आमदार बोलत नाही, मंत्री बोलत नाही, इथले आजी माजी नगरसेवक बोलत नाही, मात्र Maharashtra नवनिर्माण सेना म्हणून हा भूखंड कुठल्याही परिस्थितीत या बकासुराच्या घशात आम्ही जाऊ देणार नाही आहोत. यानंतर पुढे आणखी हे आंदोलन शंभर टक्के तीव्र होईल आणि इथे फक्त गार्डन, पोलीस स्टेशन, मैदान, ज्येष्ठ नागरिक केंद्र आणि दिव्यांग केंद्र याची उभारणी केल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही आहोत.
पालिकेने आरक्षण टाकलंय पण पालिका लक्ष देत नाही.
शंभर टक्के पालिकेने जून महिन्यामध्ये एक फक्त जुजबी पत्र Maharashtra सरकारला लिहिलंय, ज्यावेळी तो प्रारूप विकास आराखडा झाला होता. मात्र अद्यापही याचा लिलाव रद्द करून त्याची ई एम डी पंचवीस कोटी रुपये ज्या गामी बिल्डरने भरली ती परत करावी सिडकोने, ही मागणी खरं म्हणजे तर नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त यांनी राज्य सरकारकडे करायला पाहिजे होती. दुर्दैव आहे eknath Shinde यांच्याकडेच नगरविकास खातं, eknath Shinde यांच्याकडेच नवी मुंबई महानगरपालिका आणि नवी मुंबई सिडको सुद्धा एकनाथ शिंदेकडे. eknath Shinde साहेब, आपण झोपा काढत आहात का? इथले खासदार झोपा काढत आहात का? जनता दरबारात मंत्री महोदयांना हा विषय का सुचत नाहीये? हा प्रश्न नवी मुंबईकर म्हणून आमचा नक्की आहे.
या अगोदर देखील अनेक अनेक ज्या जागा होत्या त्या सिडकोने अशाच बिल्डरांच्या बिल्डरांना त्या लादल्या गेलेल्या आहेत. त्याबाबत देखील आपण आक्रमक भूमिका घेणार आहोत.
नाही, मला एक लक्षात येत नाही, नवी मुंबई महानगरपालिका आल्यानंतर कुठलाही भूखंड हा नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत येतो सिडकोचा, त्याला सिडकोची परवानगी घ्यायची गरज काय? आणि आता तर प्रॉपर डी पी मंजूर झालेला आहे, त्याच्यानंतर सुद्धा जर सिडको ऑक्शन करत असेल तर सिडको हटाव हीच मागणी नवी मुंबईकर म्हणून केली पाहिजे.
आपली पुढील भूमिका काय?
आम्ही याच्यानंतर सुद्धा सह्यांची मोहीम असेल, वेगळ्या माध्यमातून नवी मुंबईकरांपर्यंत जाणार आहोत. एक मोठं आंदोलन पुढच्या काही दिवसात जर सिडको एम डींनी ऐकलं नाही, राज्य सरकारने ऐकलं नाही, मंत्र्यांचा एकही कार्यक्रम नवी मुंबईत मनसे होऊ देणार नाही, हे सुद्धा इथे ठणकावून सांगतोय.
आरक्षित भूखंडामुळे जे मैदान आहेत, लहान मुलांसाठी क्रिकेट असेल किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, तर त्या विरोधात आपली जी भूमिका असणार आहे ती पुढची भूमिका काय असणार आहे यानंतर?
मला वाटतं की इथे प्रकल्पग्रस्तांच्या ज्यावेळी जमिनी घेण्यात आल्या त्यावेळी सुद्धा सांगितलं होतं की आम्ही सोयी सुविधांसाठी भूखंड ठेवू. इथे गरज आहे या सगळ्या सेक्टरमध्ये आपण बघितलं तर एखादं नीट आरक्षण असलेलं गार्डन नाही आहे. इथे माझ्याबरोबर दिव्यांग बांधव आहेत, ते मागणी करतायत की नवी मुंबईमध्ये एक दिव्यांग भवन उभं राहिलं पाहिजे, त्याच्यासाठीचं हे आरक्षण आहे. नेरूळ पोलीस स्टेशन जे अत्यंत कमी जागेत आहे ते नेरूळ पोलीस स्टेशन पूर्ण इथे शिफ्ट होऊ शकतो. सगळ्या पोलिसांची मागणी आहे, मला कळतंय पोलिसांनी सुद्धा या संदर्भातलं पत्र सिडकोला दिलंय, पण सिडको ऐकायला तयार नाही आहे. पुढचे सात ते आठ दिवस हा विषय घेऊन आम्ही नवी मुंबईकरांमध्ये जाणार आहोत आणि एक मोठं तीव्र आंदोलन नक्की उभं करू.
मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.